श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या महिलांचे अतिशय आवडीचे आणि आपण अगदी आतुरतेने वाट पाहतो ते म्हणजे हरतालिका व्रत. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते बघा. ज्याप्रमाणे आपण वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील आपल्या स्त्रियांची सगळ्यात आवडती व्रत आहे आणि त्यातही महत्वाचं हरतालिका व्रताचं बघा खास वैशिष्ट्य आहे, कारण या व्रताची देवता भगवान शिव पार्वती माता आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रीचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य आरोग्य मागवायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची असते. बघा आता हरतालिका व्रत, हरतालिका व्रत आपण पूजा मांडणी अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच हरतालिका व्रताबद्दल देखील अजून आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी अगोदर आपण हरतालिका व्रताची सविस्तर मांडणी कशा पद्धतीने करायची याबद्दल आपण जाणून घेऊयात. बघा अगोदर आपण दिवा लावून घेऊयात आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घेऊयात, म्हणजे कसं आपल्याला पूजेला सुरुवात करायला होईल. बघा कधीही पूजेला सुरुवात करताना दिवा लावून पूजेची सुरुवात करायची. आपण दिवा लावून घेतलेला आहे आणि आता बघा आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अगोदर आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेऊया. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही अगदी सुपारी जरी घेतली, सुपारीची जरी स्थापना केली तरी देखील चालेल. आता आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेऊयात. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. याप्रमाणे बघा आपल्याला अकरा वेळा गणपती बाप्पांचा पळीनं असं पाणी सोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा त्यानंतर आपल्याला गणपती ची पूजा करून घेऊया आणि त्यानंतर आप बघा दोन जोडविड्याची पानं घ्यायची आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना पूजेसाठी करून घ्यायची. थोडे अक्षदा घ्या आणि अक्षदांवरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची आपण पूजा करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला हरतालिकेच्या पूजेची आपण सुरुवात करून घेऊयात. बघा जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरी देखील चालते. बघा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. म्हणजे बघा गणपती बाप्पांची पूजा करून घेतली की आपले कोणतेही कार्य अगदी निर्विघ्नपणे पार पडते. त्यामुळे अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची आपण पूजा करून घेतलेली आहे. आपल्याला हरतालिकेच्या पूजामध्ये आपल्याला वाळूचे शिवलिंग काढायचे असते. तर बघा यासाठी मी इथं कॅरीबॅग घेतलेली आहे, कारण की बघा वाळू आपल्याला याप्रमाणे ओली करून घ्यायची आहे आणि आपल्याला यावरती शिवलिंग बनवून घ्यायचे आहे. आपण बघा आता शिवलिंग बनवून घेऊयात आणि इथे आपल्याला पार्वती माता आणि तिच्यासोबत सखी देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा पूजासाठी आपल्याला ह्यासाठी लागणार आहे वस्त्र देखील. आता आपण वाळूचा शिवलिंग बनवलेला आहे. तर बघा मग आपल्याला अभिषेक कारण की करता येत नाही, तर मग आपण काय करायचं आहे, याप्रमाणे पंचामृतात पाण्यामध्ये फूल बुडवायचं आणि याप्रमाणे आपण अभिषेक केला तरी देखील चालतो बघा. कारण त्यामुळे बघा अशा पद्धतीने आपल्याला एक वस्त्रमाळ देखील तयार करून घ्यायची आहे, पूजेसाठी लागणार आहे. गणपती बाप्पांसाठी देखील एक वस्त्रमाळ बनवायची आहे, गणपती बाप्पांना देखील. आणि या आपण वस्त्रमाळ हे करून घेतली आहे. आता पार्वती मातेला आणि सखींना हळदी कुंकू वाहून घेऊयात. हे व्रत करतात आणि कुमारिका मुली भस्म भोलेनाथांना लावून घेऊयात. बेल फूल. बघा या व्रताची कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हिमालयाची कन्या पार्वती लग्नायोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करीत नारद मुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरिता मला पाठवले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकराबरोबर विवाह व्हावा हीच तिची इच्छा होती आणि पती म्हणून मिळावे. कारण की बघा, पार्वतीने उग्र तप केले तेव्हा तिचा पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरविले. म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठे याप्रमाणे वाळूचे शिवलिंग तयार करून तिचे त्याची पूजा केली आणि तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. बघा, त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रकट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी ही हरतालिकेची थोडक्यात कथा आहे. बघा, जसे पार्वती मातेने भगवान शंकर भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले, तोच उद्देश समोर ठेवून उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्य व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी हे व्रत करतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया व व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करीत नाही. आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. बघा, विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. उपनिषदात याचा स्पष्ट उल्लेख आहे. बघा, रुद्रो बघा, याप्रमाणे थोडक्यात कथा आणि हे व्रताबद्दलची आपण माहिती देखील बघितली आहे. तर बघा, रुद्रो नर उमा नारी तस्मे तस्मे नमो नमो, रुद्रो ब्रह्मा उमावानी तस्मे तस्मे नमो नमो, रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तस्मे तस्मे नमो नमो. रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल्य, प्रेमळ हे आहेत. यालाच उमा महेश्वर म्हटले जाते. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वराची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिके व्रता हे व्रतामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो, सात जन्माचे पातक नाहीसे होते आणि स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी श्री उमा महेश्वराची पूजा करावी व रात्री जागरण करावे. अकरा वेळा भगवान शंकराचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन करावे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. कल्याण करणाऱ्या अगदी बघा, सगळ्या व्रतामध्ये श्रेष्ठ म्हणजे हरतालिका व्रत आहे. देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळिके हरार्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळिके रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी उग्र तपश्चर्या मोठी आचरिसी उटाउटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळीते तप पंचाग्नी साधने धूम्र पाने अधोवदने केली बहु उपोषणे शंभू भ्रतारा कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळिके लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी पुन्हा वरिसी धुर्जटी मजराहा रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळिके काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण माते दाखावी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळिके घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन.
अशा प्रकारे आपण हरतालिका पूजेविषयी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा.